नमस्कार मुलांनो. मुलांना, मागच्या तासिकेला आपण कार्य आणि ऊर्जा याच्यामध्ये गतिज ऊर्जेविषयी माहिती पाहिलं होतं. गतिज ऊर्जा म्हणजे आपण त्याची व्याख्या केली होती. पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला गतिज ऊर्जा असे म्हणतात. त्याचं समीकरण देखील आपण तयार केलं होतं. Kinetic energy is equal to एक द्वितीयांश एम व्ही स्क्वेअर अशा प्रकारचं समीकरण देखील आपण मागे तयार केलं होतं. आज आपल्याला पाहायचं आहे स्थितीज ऊर्जा म्हणजेच पोटॅन्शियल एनर्जी, शॉर्टमध्ये पी ई. तर स्थितीज ऊर्जा म्हणजे काय, आपल्याला काही उदाहरणं अगोदर बघू आपण. मुलांना, एखाद्या पेनच्या कांडीमध्ये स्प्रिंग असते. स्प्रिंग आपण दाबून धरली आणि पुन्हा सोडली. स्प्रिंग दाबल्यावर आणि पुन्हा सोडल्यावर, स्प्रिंग दाबून धरल्यानंतर पुन्हा सोडल्यावर काय होईल? त्या स्प्रिंगला गती प्राप्त होईल. दाबून धरल्यावर त्या स्प्रिंगला गती प्राप्त होणार नाही. दुसरे एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी. धनुष्यबाण सोडल्यानंतर, सोडण्यापूर्वी धनुष्यबाण आपण ताणून धरत असतो आणि पुन्हा सोडत असतो. तिसरं उदाहरण जर आपल्याला सांगायचं असेल, एखाद्या इमारतीवर पाण्याची टाकी आहे आणि पाण्याच्या टाकीमध्ये पाणी असेल आणि ते पाणी वरून खाली येताना पाईपद्वारे पाणी खाली येते. म्हणजे त्या पाण्याला काय होते, गतिज ऊर्जा प्राप्त होते खाली येत असताना. या तिन्ही उदाहरणामध्ये आपल्याला काय सांगता येईल की ज्यावेळेस आपण धनुष्यबाण सोडतो, तयारीत असतो आणि पुन्हा त्याला गती प्राप्त होते, मग ती गतिज ऊर्जा प्राप्त होण्यापूर्वी धनुष्यबाण ताणलेला असताना त्याच्यामध्ये जी ऊर्जा अगोदर साठलेली असते त्या अवस्थेमुळे, ताणलेल्या अवस्थेमुळे त्याला आपण स्थितीज ऊर्जा. स्प्रिंगचं उदाहरण जर घेतलं आपण मुलांना, पेनमधल्या कांडीमध्ये स्प्रिंग असते. जेव्हा स्प्रिंग आपण दाबून किंवा ताणून दाबून धरतो असं आणि पुन्हा त्याला सैल करून सोडतो, त्यावेळेस काय होते, सोडते वेळेस त्या स्प्रिंगला थोडी गती प्राप्त होते आणि अगोदर दाबून धरल्यामुळे काय होते, त्यात ऊर्जा साठलेली आहे आणि सोडल्यामुळे गतीज ऊर्जा, म्हणजे ती स्प्रिंग सैल होण्यापूर्वी दाबून धरत असताना त्यात जी ऊर्जा असते त्या स्थितीमध्ये त्याला आपण स्थितीज ऊर्जा असं म्हणतो. तिसरं उदाहरण पाहिलं होतं आपण पाण्याच्या टाकीचं. पाण्याच्या टाकीमधील पाण्याला पाईपद्वारे खाली येताना गतीज ऊर्जा प्राप्त होते हे आपल्याला कळालं. पण गतीज ऊर्जा प्राप्त होण्यापूर्वी पाणी जेव्हा टाकीमध्ये साठलेलं आहे तर त्या साठलेल्या पाण्यामध्ये कोणती ऊर्जा आहे, जेव्हा सा पाण्याची साठलेली अवस्था आहे त्यावेळेस पाण्याची कोणती ऊर्जा असेल, ती ऊर्जा असेल स्थितीज ऊर्जा. म्हणजेच पाण्यामध्ये साठलेली स्थितीज ऊर्जा पुन्हा तिला खाली येताना गतीज ऊर्जा प्राप्त झाली. अशा पद्धतीने मुलांनो, पदार्थाच्या विशिष्ट अवस्थेमुळे किंवा विशिष्ट स्थानामुळे त्याला प्राप्त झालेल्या ऊर्जेला काय म्हणतात? स्थितीज ऊर्जा असे म्हणतात. काय म्हणलं मी? स्थितीज ऊर्जा म्हणजे काय? पदार्थाच्या विशिष्ट अवस्थेमुळे किंवा पदार्थाच्या विशिष्ट स्थानामुळे पदार्थाला प्राप्त झालेल्या ऊर्जेला काय म्हणतात? स्थितीज ऊर्जा असे म्हणतात. मुलांना, शाळेमध्ये आपण धावण्याची स्पर्धा ठेवली तर धावण्याच्या पूर्वी आपल्याला काहीतरी ऊर्जा शरीरामध्ये लागते की नाही? लागते. मग धावण्यासाठी जी ऊर्जा शरीरामध्ये अगोदर साठलेली आहे ती ऊर्जा म्हणजे सुद्धा मुलांनो स्थितीज ऊर्जा. अशा प्रकारे आपण एक्झाम्पल पाहिले, त्याची व्याख्या पाहिली. या ठिकाणी आपण पुन्हा बघणार आहोत स्थितीज ऊर्जेचे समीकरण. समीकरण पाहत असताना मुलांना या ठिकाणी यम वस्तुमानाची वस्तू आहे, त्या वस्तूला एच एवढ्या उंचीवर आपल्याला न्यायचं आहे आणि त्या वस्तूवर एम जी एवढं बल कार्य करत आहे. एम म्हणजे त्या वस्तूचं वस्तुमान, जी म्हणजे त्या वस्तूचं वस्तूवर असणारं पृथ्वीचं गुरुत्व त्वरण, अशा प्रकारचं हे बल आहे. मग अशा वस्तूवर घडून आलेलं कार्य आपल्याला काढायचं आहे. कार्य कसं काढायचं आहे? वस्तू जमिनीवरून एच एवढ्या उंचीवर नेताना त्या वस्तूवर वस्तूद्वारे घडून आलेलं कार्य आपल्याला काढायचं आहे. कार्याचं सूत्र आपल्याला माहित आहे, कार्य बरोबर आहे बल गुणिले विस्थापन. आता या ठिकाणी कार्याला आपण डब्ल्यू म्हणतो. डब्ल्यू बरोबर बल या ठिकाणी एम जी मी लिहिलं, गुणिले विस्थापन एच एवढं झालं. गुणाकार केल्यानंतर काय होईल? W is equal to M G H. या ठिकाणी वस्तू खालून वरी उंच एच एवढ्या उंचीवर नेताना वस्तूकडनं काय झालं? विशिष्ट कार्य झालं. विशिष्ट कार्य झालं म्हणजे काय झालं? त्यात त्या वस्तूमध्ये साठलेल्या स्थितीज ऊर्जेमुळे ते कार्य झालं. म्हणून आपण कार्याला पोटेन्शियल एनर्जी किंवा कार्याला स्थितीज ऊर्जा देखील म्हणतो. म्हणजे वस्तू व खालून वरी नेत असताना त्यात कोणती ऊर्जा साठलेली असेल? स्थितीज ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल ऊर्जा साठलेली असेल, त्याच्यामुळे त्या वस्तूवर कार्य झालं. म्हणून आपण कार्याला पोटेन्शियल एनर्जी असं लिहू शकतो. म्हणून डब्ल्यूच्या ठिकाणी मी पोटेन्शियल एनर्जी म्हणजे स्थितीज ऊर्जा बरोबर आहे एम जी एच. मुलांनो, अशा प्रकारचं पोटेन्शियल एनर्जी म्हणजेच एम जी एच. या ठिकाणी एम म्हणजे त्या वस्तूचं वस्तुमान, जी म्हणजे त्या वस्तूवर असणारं पृथ्वीचं गुरुत्व त्वरण, एच म्हणजे त्या वस्तू जेवढ्या उंचीवर नेणार आहोत त्या वस्तूची उंची. अशा प्रकारे स्थितीज ऊर्जा बरोबर आहे एम जी एच अशा प्रकारचं समीकरण आपल्याला तयार करता येईल. या समीकरणाच्या आधारावर मुलांना आपण एक समीकरण, एक उदाहरण सोडवणार आहोत.
आपल्या पुस्तकातलं उदाहरण आहे, दहा मीटर उंच इमारतीवरील टाकीत पाचशे किलोग्रॅम वस्तुमाना एवढे पाणी साठवलेले असल्यास पाण्यामध्ये साठविली गेलेली स्थितीज ऊर्जा काढा. मुलांना काय प्रश्न आहे की दहा मीटर उंची इमारतीवर टाकी आहे, त्या टाकीमध्ये पाचशे किलोग्रॅम पाणी साठलेलं आहे, तर पाण्यामध्ये साठविली गेलेली स्थितीज ऊर्जा काढायची आपल्याला, म्हणजे पाण्यामध्ये असलेली स्थितीज ऊर्जा आपल्याला काढायची आहे. या दोन बाबी त्यांनी दिलेल्या आहेत. आपण उत्तरामध्ये काय लिहितो अगोदर, उदाहरणामध्ये ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टी आपण लिहित असतो. काय काय दिलेलं आहे, किती उंची आहे दहा मीटर, म्हणजे एच बरोबर दहा मीटर. वस्तुमान म्हणजे एम किती आहे पाचशे किलोग्रॅम, आणि त्या वस्तूवर असणारं गुरुत्व त्वरण किती यायला पाहिजे nine point eight metre per second square, म्हणजे त्या पाण्यावर असणारं गुरुत्व, पृथ्वीचे गुरुत्व त्वरण. आता स्थितीज ऊर्जा म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी बरोबर आहे एम जी एच, हे सूत्र आपण आत्ताशी तयार केलं आणि या सूत्रामध्ये वरच्या किमती ठेवायच्या. पोटेन्शियल एनर्जी बरोबर आहे एम म्हणजे पाचशे किलोग्रॅम, जी म्हणजे nine point eight metre per second square आणि एच म्हणजे दहा मीटर. याचा गुणाकार जर केला आपण पाचशे गुणिले दहा पाच हजार गुणिले नाईन पॉईंट एट, याचा गुणाकार जर केला आपण पोटेन्शियल एनर्जी बरोबर आहे एकोणपन्नास हजार. पुन्हा आपण जूल लिहिलं. जूल का लिहिलं, कारण ऊर्जेचं एकक जूल आहे. तुम्हाला मागे बोललो तुम्ही, कार्याचं आणि ऊर्जेचं एकक एकच आहे, ते काय आहे जूल आहे. म्हणून या ठिकाणी potential energy is equal to एकोणपन्नास हजार जूल असं आपल्याला पाहिजे. तर मुलांना या ठिकाणी गृहपाठ मी तुम्हाला दिलेला आहे, स्थितीज ऊर्जा याची व्याख्या व त्याचे दोन उदाहरणे लिहा. हे गृहपाठ माझ्या ग्रुपवर किंवा वैयक्तिक मोबाईलवर पाठवायचे आहे प्रत्येकाने. अशा प्रकारे आज आपण स्थितीज ऊर्जा आणि त्याचं समीकरण पाहिलं, बाकी आपण नंतर पाहू.